calories extra, नैसर्गिकतेने परिपूर्ण भारताचे पहिले प्रीमिक्स तणनाशक मका आणि ऊसासाठी. calories extra मध्ये आहे ब्रॉड स्पेक्ट्रम. यात आहे एक युनिक कॉम्बिनेशन आणि ड्युअल मोड ॲक्शन. हे आहे एक पोस्ट इमर्जंट तणनाशक. हे आहे एक प्रीमिक्स एस सी फॉर्म्युलेशन. calories extra मध्ये आहे आधीपासून असलेले ॲडज्युव्हेंट. calories एक्स्ट्राची फवारणी तणांच्या तीन चार पानांवर करा, प्रति एकर चौदाशे मिली प्रमाणासोबत. याची फवारणी दोनशे लिटर पाणी प्रति एकर सोबत फ्लड जेट किंवा फ्लॅट फॅन नॉझलवाल्या नॅपसेक स्प्रेयर मार्फत करा. calories extra देतं मका आणि ऊसाच्या पिकांमध्ये गवतवर्गीय तण तसेच जाड पानांच्या तणांवर चांगल्या आणि जास्त काळासाठी नियंत्रण. calories extra, फरक दिसेल जेव्हा निर्णय योग्य असेल. calories extra, फरक दिसेल.